स्वागतम सुस्वागतम. आमची शाळा पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदलगाव मुले दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव या गावात एका निसर्गरम्य परिसरात वसलेली असून इथे विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच निसर्गाशी जोडण्याचा एक अनोखा अनुभव दिला जातो. शालेय परिपाठ हा शाळेतील विद्यार्थ्यांच्या दिनक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे. शालेय परिपाठातून विद्यार्थ्यांना शिस्त, नेतृत्व गुण आणि राष्ट्रभक्तीची जाणीव निर्माण केली जाते. परिपाठात राष्ट्रगीत, राज्यगीत, संविधान, प्रतिज्ञा, प्रार्थना, सुविचार तसेच राष्ट्रीय व सामाजिक महत्त्वाच्या घटना, चालू घडामोडी इत्यादी मूल्य शिक्षणातून नैतिक मूल्ये मुलांमधून रुजविली जातात. सुंदर शाळा, विद्यार्थी घडविणारी शाळा, अशी ही आमची शाळा. सुंदर शिक्षण, सुंदर उज्ज्वल भविष्याचे सुंदर चित्र या ठिकाणी आपणासमोर प्रस्तुत करीत आहोत. चला तर मग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदलगाव मुले, तालुका दक्षिण सोलापूर शाळेची सफर करूया. आमची शाळा ही रवींद्रनाथ टागोर यांच्या शाळेच्या संकल्पनेप्रमाणे चालते, जी शांतिनिकेतनच्या तत्वांवर आधारित आहे. म्हणजेच इथे निसर्गाच्या सानिध्यात शिकवणे आणि शिकण्यावर भर दिला जातो. अगदी निसर्गाशी जवळीक. शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडे, मोकळी जागा व नैसर्गिक वातावरण आहे. त्यामुळे मुलांना निसर्गाचा अनुभव घेता येतो आणि त्यातूनच मुलांना शिक्षण मिळते.
आपल्या शाळेचे उद्देश केवळ पुस्तकी ज्ञान देणे नसून विद्यार्थ्यांच्या जीवनातील नैतिक मूल्ये आणि आपल्या निसर्ग संवर्धनाचे संवर्धन करणे हे आपल्या शाळेचे प्रमुख उद्देश आहे. निसर्ग आपल्याला शांत, संतुलित संयम बाळगण्याची आपल्याला शिकवण देते आणि त्या भावनेने आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना आपण नवी दिशा देत आहोत. आपल्या शाळेतील मैदानामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक हे गुण त्यांच्यात विकसित होत आहेत. प्रयोगशाळेत विज्ञानाचे प्रयोग करताना आनंददायी अनुभूती आणि जिज्ञासू वृत्ती वाढीस लागते.
आमच्या शाळेमध्ये शाळेच्या भिंतींवर केलेले बोलके चित्रे मुलांसाठी खूपच प्रेरणादायी ठरते. भिंतीवर विविध शैक्षणिक साहित्य जसे की अंक, स्वर, व्याकरणाचे नियम, देशभक्तीपर गीते आणि पर्यावरण, विज्ञानाचे धडे यांचे चित्रण केलेले आहे. यामुळे मुलांना खेळातून शिकण्याची संधी मिळते आणि शिक्षण प्रक्रियेत रंगत येते. या चित्रांमुळे मुलांना विषय समजायला सोपं होते. तसेच शाळेच्या परिसरात एक आनंददायी वातावरण निर्माण होते. अशी चित्रे शाळेचे स्वच्छ, सुंदर वातावरण टिकवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे।
शाळेतील विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचा दर्जा उंचावण्यासाठी शाळेतील वर्गखोल्यांची सजावट, शैक्षणिक साहित्याची निर्मिती शिक्षकांनी मोठ्या मेहनतीने केली आहे. भिंतीवर आकर्षक रंगसंगतीने पोस्टर्स, नकाशे, भाषा साहित्य, फ्लॅश कार्ड, त्याचप्रमाणे.
संगतीने पोस्टर्स, नकाशे, भाषा साहित्य, फ्लॅश कार्ड, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये प्रयोगशीलता येण्यासाठी विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक साहित्य तयार करण्याच्या प्रक्रियेत सामील करून घेतले आहे.
यारों से मिलने,
वाचन कोपरा हा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो त्यांच्यात वाचनाची गोडी निर्माण करतो व ज्ञानवृद्धी करतो. तो अभ्यासाचा ताण कमी करून वाचनाचा आनंद देतो. वाचन कोपरा यशस्वी करण्यासाठी आमच्या शाळेमध्ये उपयुक्त असे उपक्रम आम्ही घेतो. दैनिक वाचन उपक्रम, सामूहिक वाचन तास, वाचन स्पर्धा, लेखन, कथाकथन स्पर्धा, पुस्तक परीक्षण या उपक्रमातून वाचन कोपरा प्रभावी करण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे विद्यार्थी नियमित वाचन करू लागले व वि विद्यार्थ्यांची सर्जनशीलता आणि विचार करण्याची क्षमताही विकसित झालेली आहे. विविध शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रम, नाटक, चित्रकला, कृतीतून शिक्षण यांचा अंतर्भाव करून विद्यार्थ्यांना सर्जनशीलतेचे महत्त्व या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये शिक्षक शिकवण्याचा काम करतात.
हा पृथ्वीचा गोल. आपण पृथ्वीवर राहतो. हे पूर्ण आशिया खंड आहे. हा आशिया खंड मध्ये हे आपले भारत देश आहे. हा हे आपले महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्यात आपण सोलापूर जिल्ह्यात राहतो.
घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा।
विज्ञानविषयक ज्ञान वाढवण्यासाठी विज्ञान, तंत्रज्ञान व कौशल्याच्या क्षेत्रात प्रोत्साहित करण्यासाठी शाळेने विशेष प्रयोगशाळा सुरू केली आहे. कौशल्य दिवस उपक्रम या अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध विज्ञानविषयक प्रात्यक्षिके आणि प्रयोग करण्याची संधी दिली जाते. त्याचप्रमाणे थ्री डी प्रिंटिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या तंत्रज्ञानाविषयी विद्यार्थ्यांना शिकविले जाते.
हा आहे विद्युत प्रवाह, हा आहे प्रकाश झोत, ही आहे बहिर्वक्र काच, हा आहे प्रिझम आणि हा आहे तीन खाचेचा. जेव्हा तीन खाचेची तीन खाचेचा प्रकाश या प्रिझमवर पडतो तेव्हा इथे दोन विरुद्ध दिशेला लाईन पडते. यावरून आपण प्रकाशाचे अपवर्तन अभ्यासू शकतो.
सवेरे सवेरे.
आपल्या सभोवतालचा निसर्ग ही केवळ शिकवणारे पुस्तक नाही, तर जीवनाचे आदर्श शिक्षक आहे. माझा विश्वास आहे की निसर्गाशी जवळीक साधलेले शिक्षण अधिक परिणामकारक आणि दीर्घकालीन असते. या वातावरणात विद्यार्थ्यांना शिकवताना त्यांच्यावर निसर्गशीलतेबरोबरच विज्ञान व तंत्रज्ञानाची माहितीही दिली जाते, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होईल. तसेच संगणक कक्षाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक वर्गात प्रोजेक्टर आणि डिजिटल बोर्डची सोय करण्यात आलेली आहे. तसेच मुले संगणक, लॅपटॉप स्वतः हाताळतात.
A for apple. A for apple. B for bus. B for bus. C for cat. C for cat. D for dog. D for dog. E for elephant. E for elephant.
तसेच विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि शुद्ध पिण्याचे पाणी यासाठी शाळेत आर ओ फिल्टर प्रणाली बसवण्यात आलेली आहे. आमच्या शाळेत दरमहा लोकसहभागातून विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाची सोय केली जाते. या भोजनामध्ये दाल चावल, शिरा, अंडी, वेगवेगळ्या प्रकारची फळे इत्यादीचा आस्वाद मुलांना दिला जातो.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम.
निसर्गाशी जवळीक ठेवण्यासाठी आणि त्यांना व्यावहारिक शिक्षण मिळण्यासाठी परसबाग महत्त्वाची भूमिका बजावते. या परसबागेच्या शाळेत माळी हा अभ्यासक्रम लागू केला आहे, ज्याद्वारे विद्यार्थ्यांना कृषी, बागकाम आणि पर्यावरणविषयक ज्ञान मिळते. परसबागेतील फळभाज्या, पालेभाज्या, पालक, मिरची, टोमॅटो, वांगी इत्यादी दैनंदिन पोषण आहारामध्ये त्याचा उपयोग होतो. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना कृषी आणि पर्यावरणविषयक ज्ञान मिळाले असून त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासातही सुधारणा झालेली आहे.
माझी शाळा जिल्हा परिषदेची असून ती माझ्या दुसऱ्या घरासारखी आहे. येथे आम्हाला प्रेमळ शिक्षकांकडून नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आमच्या शाळेत खेळ, गाणी, वाचन, चित्रकला, त्याचबरोबर विज्ञान, तंत्रज्ञान व वे व व्यावसायिक शिक्षणही शिकवले जाते. शाळेतील स्वच्छता आणि सुंदर वातावरण आम्हाला खूप आवडते. मी मी मोठा झाल्यावर माझ्या शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
नमस्कार. आम्हा सर्व शिक्षकांचे ध्येयच हे आहे की विद्यार्थी या महान निसर्गाच्या गुरुकडून शिकून चांगले व्यक्तिमत्व घडवावं. येथे विद्यार्थी केवळ पुस्तकेच वाचत नाहीत, तर फुलांच्या रंगांमधून विज्ञान शिकतात आणि झाडांच्या सावलीत बसून गणितांची प्रश्ने सोडवतात आणि पक्ष्यांचे निरीक्षण करत जीवनात समजून घेतात. आमच्या शाळेच्या सुंदर परिसरामुळे शाळेला वृक्षमित्र शाळा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार शालेय विद्यार्थ्यांमध्ये वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी दिला जातो. छत्रपती शिवाजी सांस्कृतिक व क्रीडा मंडळ, मरवडे, तालुका मंगळवेढातर्फे वृक्षमित्र शाळा पुरस्कार म्हणून सन्मान करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे लोकमंगल फाउंडेशनतर्फे आमच्या शाळेला आदर्श शाळा पुरस्कारही प्राप्त झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघातर्फे स्वच्छ शाळा सुंदर शाळा म्हणूनही गौरवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ड्रीम फाउंडेशनतर्फेही राज्यस्तरीय आदर्श शाळा म्हणूनही शाळेला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. हे पुरस्कार आमच्या शाळेच्या शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाची एक पावतीच आहे.
नमस्कार, मी बजरंग साठे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदलगाव मुले. आज कंदलगाव मुले जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या बद्दल सांगायचं झालं तर अत्यंत सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आज या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम होत आहे. अत्यंत सुंदर प्रकारची बगीचा, सुंदर प्रकारची झाडे, सुंदर प्रकारच्या निसर्गरम्य पक्ष्यांचा किलबिलाट, याच्यामध्ये अतिशय सुंदर मनोरम्य अशा प्रकारची ही शाळा आमची कंदलगाव परिसरात प्रस्थापित आहे. तसेच या ठिकाणचे सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकास वाढीसाठी तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी ॲक्च्युअल पुस्तकी ज्ञान न देता त्याचबरोबर प्रात्यक्षिकातून विद्यार्थ्यांची कशी घडणजडण करता येईल, कशा पद्धतीनं त्यांच्या कलागुणांना वाव देता येईल याच्यावरती ॲक्च्युअल प्रयत्न करून अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम होत आहे.